मृत भावाच्या थंड हातावर बहिणीनं बांधली अखेरची राखी, चिमुकल्या आयुषचा चटका लावणारा अंत. राज्यभरात रक्षाबंधनाचा उत्साह असताना नाशिकच्या वडनेर गावावर शोककळा पसरली आहे. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला बिबट्याच्या रूपात काळ धावून आला अन तिचा चार वर्षाचा भाऊ कायमचा हिरावला गेला. आपल्या एकुलत्या एक लाडक्या भावाला रक्षाबंधनाच्या दिवशीच गमावण्याचा दुर्धर प्रसंग आठ वर्षीय बहिणीवर ओढावला आहे. आपल्या एकुलत्या एक निष्प्राण भावाला अखेरचा निरोप देण्याआधी बहिणीने अश्रुनयनांनी त्याच्या हातावर राखी बांधली. या अत्यंत हृदयद्रावक घटनेने नाशिक जिल्ह्यातील वडनेर दुमाला येथील गावकऱ्यांचेही डोळे अश्रूंनी भरले. घटना अशी आहे की वडनेर दुमाला येथे शुक्रवारी रात्री अंगणात खेळत असलेल्या चार वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. नाशिक जिल्ह्यात सध्या बिबट्यांची प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून बिबट्यांचे मानवी वस्त्यावरील हल्ले नेहमीचेच झाले असून शुक्रवारी बिबट्याने वडनेर दुमाला येथे भगत परिवारातील चिमुकल्या आयुषचा बळी घेतला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास आयुष आपल्या घराच्या अंगणात खेळत होता. आयुषचे वडील किरण भगत यांनी नेहमीप्रमाणे आयुषला जेवणासाठी आवाज दिला, परंतु आयुषचा कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांचे वडील बाहेर आले. त्यांनी इकडे तिकडे बघितले, पण आयुष काही दिसला नाही. त्यांनी घाबरून इकडे तिकडे शोधाशोध केली. घाबरलेल्या अवस्थेत काही वेळ इकडे तिकडे शोध घेतल्यानंतर घराशेजारील टोमॅटोच्या शेतात किरण भगत यांना रक्त व कपडे दिसले. वडनेर दुमाला परिसरात बिबट्यांचा वावर आधीपासूनच असल्याने बिबट्याने आयुषवर हल्ला केल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली. या आवाजाने परिसरातील शेजारचे लोक धावून आले. घडलेला सर्व घटना प्रकार किरण भगत यांनी लोकांना सांगितले व ही माहिती वन विभागाला कळविले. या प्रकाराबाबत माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी श्वान पथकाने आयुषचा माग काढण्याचा प्रयत्न केला. तसेच ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीनेही आयुषचा शोध घेण्यात आला. ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने शोध सुरू असतानाच भगत यांच्या घरापासून साधारणतः पाचशे ते सातशे मीटर अंतरावरील ऊसाच्या मळ्यात आयुष आणि बिबट्या ड्रोन कॅमेऱ्यात दिसून आले. ही बाब ड्रोन चालकाच्या लक्षात येताच त्यांनी सर्वांना सावध केले, परंतु जमावाची चाहूल लागताच घटनास्थळावरून बिबट्याने धूम ठोकली. मात्र तोपर्यंत आयुषची प्राणज्योत मावळली होती. आयुषचा निष्प्राण देह पाहताच त्याच्या आई-वडील आणि छोट्या बहिणीने टाहो फोडला. शनिवारी रक्षाबंधनाच्या दिवशीच उत्तरीय तपासणीनंतर अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच बहीण श्रेया आपल्या भावासाठी राखीचे ताट घेऊन त्याच्या मृतदेहाजवळ आली. यावेळी बहिणीने भावाला बांधलेली शेवटची राखी पाहून कुटुंबियांनी हंबरडा फोडला. हा भावनिक क्षण उपस्थितांचे काळीज चिरणारा ठरला.
असे रक्षाबंधन कोणाच्याही नशिबी येऊ नये अशी भावना व्यक्त करण्यात आली. दीदी तू मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईन. किरण भगत एका खाजगी कंपनीत काम करतात. त्यांना आयुष व श्रेया अशी दोन अपत्ये होती. शुक्रवारी या बहीण भावामध्ये रक्षाबंधन सणाबाबत गोड चर्चा रंगली होती. आयुष श्रेयाला म्हणू लागला की, दीदी तू उद्या मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईन. असे म्हणणाऱ्या आयुषचे आयुष्य अवघ्या काही तासातच बिबट्यारूपी काळाने हिरावून नेले. अंत्यसंस्कारापूर्वी भावाच्या आठवणी दाटल्याने व्याकुळ झालेल्या श्रेयाने आक्रोश केला. आपल्या एकुलत्या एक भावाला अखेरचा निरोप देताना श्रेयाने त्याच्या हातावर शेवटची राखी बांधली, पण भावाचे गिफ्ट काही मिळाले नाही. हे दृश्य पाहून उपस्थितांचे काळीज हेलावले. साऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. रक्षाबंधनाच्या दिवशीच देवाने बहीण भावाची केलेली कायमची ताटातूट पाहून उपस्थित लोकांचे जीव तिळतिळ तुटले. आयुषच्या अंत्यविधीनंतर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी भगत कुटुंबियांच्या घराच्या आसपास तीन पिंजरे लावले आहेत. तसेच रात्रीच्या सुमारास ड्रोनच्या सहाय्याने या नरभक्षक बिबट्याचा शोध घेतला जाणार असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही घटना वन विभागाच्या गलथान कारभारामुळे झाली की पालकाच्या दुर्लक्षपणामुळे घडली? कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.